कैलासवासी नारायण रामन्ना चिद्रावार यांचा स्मृतिदिन. त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. समाजवादी विचारधारेचे खंदे समर्थक, सर्वसामान्याचे नेते आणि शिक्षणप्रेमी म्हणून कैलासवासी नारायण रामन्ना चिद्रावार यांची ओळख आहे. त्यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी झाला. सन एकोणीसशे सदोतीस नारायणरावांच्या शालेय शिक्षणास प्रारंभ झाला. पुढे एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी मॅट्रिक पूर्ण केलं. वयाच्या बावीसाव्या वर्षी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांचा विमलताई यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतरही त्यांनी शिक्षण चालू ठेवलं. एकोणीसशे पंचावन्नमध्ये बी एस सी फॅकल्टीतून पदवीधर झाले. कैलासवासी नारायण रामन्ना चिद्रावार यांना शिक्षणाची जाणीव होती. पुढे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये अडद व्यापारी शिक्षण संस्था देगलूरचे चिटणीस झाले. नंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मौलाना अबुल कलाम आझाद शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि अध्यक्ष म्हणून त्यांचीच निवड करण्यात आली. शिक्षण क्षेत्राबरोबरच लोकमान्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्षपद, कृषी उत्पन्न बाजार समितीवर निवड, लॉयन्स क्लबचे अध्यक्ष, अंजुमन तरक्की उर्दूचे अध्यक्ष असे वेगवेगळे विविध महत्त्वाचे पदे त्यांनी भूषवली. समाजवादी विचाराने प्रेरित झालेले नारायणराव चिद्रावार हे राजकारणातून समाजकारणाची मुहूर्तमेढ रोवली. सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये देगलूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदा नारायणरावांची निवड झाली. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीतून पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची माळ नारायणराव चिद्रावार यांच्या गळ्यात पडली. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मराठवाडा नगर परिषद संघटनेच्या चिटणीसपदी त्यांची निवड करण्यात आली. या काळात उत्तम नेतृत्व कसं करायचं हे त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलं. नारायणराव रामन्ना चिद्रावार यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये बालाजी जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीचे शुभारंभ केले. त्याशिवाय श्री गुरु राघवेंद्र सेवा संघाची स्थापना देखील केली. त्यांनी श्री गुरु राघवेंद्र सेवा संघाच्या अध्यक्षपदही भूषवलं. पुढे सन एकोणीसशे ऐंशीमध्ये नगरेश्वर मंदिर संस्थानाच्या अध्यक्षपदाची त्यांनी धुरा देखील सांभाळली.
कैलासवासी नारायण रामन्ना चिद्रावार हे त्यांच्या कारकिर्दीत पन्नालाल खुराना, खासदार मधु लिमये, केंद्रीय मंत्री आरिफ बेग, श्रीमती मृणाल गोरे, एस एम जोशी, समाजवादीचे नेते जॉर्ज फर्नांडिस, लक्ष्मीकांत तांबोळी, पोशेट्टीदादा उमरतवार, कमल किशोर कदम, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्री गद्रे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, शिवराज पाटील चाकूरकर, प्राचार्य हेमचंद्र धर्माधिकारी अशा विविध नामांकित व्यक्तीसोबत जिव्हाळ्याचे नातेसंबंध निर्माण केले.
दहा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांच्या वडिलांचे छत्र हरवले. पण नारायण रामण्णा चिद्रावार हे हजारो विद्यार्थ्यांच्या मायेचे छत्र निर्माण करून दिले. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात काम करताना एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दोन मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांनी जगाला निरोप घेतला, पण आजही त्यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा सुगंध दरवळत आहे. कैलासवासी नारायण रामण्णा चिद्रावार त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र डॉक्टर किरण नारायण चिद्रावार आणि कुटुंबीय त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेत आहेत. कैलासवासी विमलाताई नारायणराव चिद्रावार यांच्या स्मरणार्थ प्रवचनमालेतून संस्कार पेरण्याचं काम केलं जातं. तर कैलासवासी नारायणराव चिद्रावार यांच्या स्मरणार्थ तब्बल अडोतीस वर्षापासून व्याख्यानमालेचे आयोजन देखील करण्यात येतं. त्याचबरोबर चिद्रावार कुटुंबियांकडून मोफत शस्त्रक्रिया शिबिर मागील पंधरा वर्षापासून डॉक्टर रवींद्र चिद्रावार यांच्या मार्गदर्शनाखाली राबविले जाते. अशा विविध उपक्रमातून चिद्रावार कुटुंबियांकडून सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. Mind light media.